आत्मीयता आहे ह्या माणसाबद्दल आणि अ, खूप जिव्हाळ्यानं माणूस हा हँडल करतो सगळ्यांनाच. म्हणजे मी पहिल्यांदा ज्यावेळेस ओळख नव्हती त्यावेळेससुद्धा बघितले की यायला ही माणूस म्हणजे डॉक्टर कसे जरा काय काय डॉक्टर लई सेकट असतात, पेशंट हा आला गेला त्यांना काही फरक नाही पडत. पण हे ह्या माणसाला असं आहे की पेशंट हा खूप जवळचा वाटतो आणि त्या आत्मीयतेने हँडल करतात म्हणून ह्यांच्याकडे खूप पेशंट पण येतात, असं आहे.
आपल्याकडे येतो तेव्हा पहिल्यांदी तो रुग्ण आणि कुठलाही रुग्ण याला तुमच्याकडे एक आत्मीयता पाहिजे असते की त्याला तुम्ही कसं बोलता, कसं वागतात. दोन हसून बोला. आपण थोडंसं स्ट्रेसने बोललो तोही घाबरतो. आणि प्रत्येक पेशंट किंवा रुग्ण आपल्याकडे येतो हा व्ही आय पी असा जर ट्रीटमेंट दिली ना, मग अजून खरंच एखादा व्ही आय पी तुम्हाला टेन्शन येते. म्हणजे प्रत्येक पेशंट हा व्ही आय पी म्हणून तुम्ही ठरवलं ना, मग अननेसेसरी तुम्हाला जो ताण तणाव असतो येत नाही.